नको.
सो आज आमच्या मॅडम म्हणजे आमचे सहकारी मित्र म्हणजे सुप्रिया भोसले मॅडम यांचा सो आज वाढदिवस आहे. आम्ही आमच्या ऑफिसमध्ये, Om insurance ऑफिसमध्ये सो आम्ही या ठिकाणी साजरा करतोय.
बोलताय काय एवढं?
सो आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलो आणि celebration चालू आहे. सर्व आमचे जे सहकारी मित्र आहेत ते आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सर्व आम्ही ठिकाणी आलेलो आहोत.
Blogger, blogger.
So आता आपण celebration करतोय, कशा पद्धतीमध्ये करतोय सो मी तुम्हाला आता दाखवतोय.
इकडे, इकडे, या ना, या इकडे.
सर्व ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि बर्थडे celebration करतोय आम्ही. पूर्ण टीम आमची या ठिकाणी आलेली आहे सेलिब्रेशनसाठी आणि आम्ही आता celebration साजरी करतोय.
जा इकडे हो ना, ये जा.
अरे हा ना, दिसतो ना फोटो.
एकदा हे शांतता थोडं, हे चला, हे.
सर.
तारखेला होता, पण काही कारणास्तव तो दिवस ती इथे नव्हती, उपलब्ध नव्हती, म्हणून आपल्याला त्या दिवशी साजरा करता आला नाही. आज हिने स्वतःहून सांगितलं, आज 60 जण आपले नाही, 40 जण इकडे होते, तर हे औचित्य साधून तिने आज बर्थडे साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. तर त्या दिवशी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्याच होत्या, पण आज आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊया. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सुप्रिया. सुप्रियाबद्दल बोलायचं झाल्यास एक टीम साळुंके मधील एक आपण जे म्हणतो इथे आपण यांना बोलतो हे आमचे मावळे आहेत किंवा कोण, काय काय उपाधी असतात, तर त्याच्यामधील रणरागिणी एक सुप्रियाचं सुद्धा नाव आहे. कारण गेल्या 3-4 वर्षामध्ये तिने काय काय TSPL मध्ये खूप चांगल्या पद्धतीने तिने कॅप्टनशिपची धुरा सांभाळली किंवा टीमला सुद्धा चांगलं सांभाळून हिच्यामध्ये सुद्धा लिडरशिप आहे हे हिने दाखवलेलं आहे. आणि टीमला मागच्या वर्षी सुद्धा जिंकवलं होतं, या वर्षी सुद्धा थोडक्यामध्ये I think राहिलं गेलं, पण लिडरशिप ॲक्टिव्हिटी आहेत आणि सगळ्यांना एकत्र घेऊन चालण्याचा जो गुण असतो तो हिच्यामध्ये आहे. एकदा तुला खूप खूप शुभेच्छा सुप्रिया, वाढदिवसानिमित्त. आपल्या मित्रांनी, आपण पहिलं कॅप्शन वाचूया का कोणाला काय बोलायचं आहे?
पहिला बोलून घ्या सर.
सरांनी बोलायला पाहिजे. श्रीधर सरांनी बोलायला पाहिजे.
पण आम्ही त्या दिवशी out of
India.
त्या दिवशी आपण साजरा करू शकलो नाही, पण आज या मीटिंगचं औचित्य साधून सगळेजण आपण एकत्र भेटून आज साजरा करतो तिचा बर्थडे. आणि सांगायचं म्हणजे तर टीमसाठी आपल्या खूप चांगल्या प्रकारे कॉपरेशन तिचं आहेच. म्हणजे मी पुढे असलो तरी माझ्या मागे पण तिचा हातभार खूप असतो. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे या गोष्टीमध्ये, कारण मला या गोष्टींमध्ये थोडासा वेळ कमी पडतो. काही गोष्टी एकत्र आणण्यामध्ये, लोकांना आणण्यामध्ये तेवढा वेळ भेटत नाही मला, कारण इतर कामांमध्ये एवढा बिझी राहतो की ह्या कामामध्ये थोडासा कमी पडतो. तरी पण त्या कामामध्ये कसं काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं हे तिला फार चांगल्या प्रकारे जमतं आणि ते सुद्धा उत्कृष्ट घर सांभाळून ती करते या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, तर असंच तुम्हाला पण तुमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना सहकार्य लाभू द्या आणि अशा प्रकारे तुम्ही पण कॅप्चर करण्याचा प्रयत्न करा, कारण का ज्या वेळेला आपल्या फॅमिलीचा सपोर्ट आपल्याला असतो ना, आपण पुढे पुढे घेऊ शकतो. हे माझ्या घरात माझ्या आईवडिलांपासून मी शिकलेलं आहे आणि ते माझ्या घरात माझ्या स्वतः म्हणजे पत्नीकडून ते मिळत आहे आणि ती ती करते. तर याचा खूप अभिमान पण आहे आणि माझा एक अविभाज्य घटक आहे माझ्या परिवाराचा, त्याबद्दल मला तिचा खूप अभिमान आहे.
लेकिन 12 तारीख को बर्थडे था, तो आज एक मीटिंग के तौर पे हम टीम सालुंखे की तरफ से सुप्रिया को बर्थडे की हार्दिक शुभकामनाएं देंगे और उनका एक डेडिकेशन है, जो कुछ करना है, अगर समझो हम टीम के लिए या बिजनेस के लिए या फैमिली के लिए, वो डेडिकेशन, भगवान उनको इतनी शक्ति दे कि जो भी काम करे उसमें सक्सेस मिले। और मेरे से आगे जाने के लिए मैं यही हमेशा सबको बोलता हूँ कि आप मेरे साथ नहीं चलो, मेरे से आगे चलो। क्यों? क्योंकि अगर आप मेरे से अगर आगे गए तो मेरा एक कदम और आपके पीछे रहेगा। तो ये मैं भगवान से प्रार्थना करता हूँ और ऐसी मतलब शुभकामनाएं के साथ में सुप्रिया को हार्दिक बर्थडे की शुभकामनाएं टीम की तरफ से और मेरी तरफ से और मेरे परिवार की।
और
बोल बोल, इधर इधर
सर, अपने यहाँ ना मतलब स्टार में अपने टीम में भी एक से एक एजेंट है, मतलब जिनसे आप मतलब बड़ा एजेंट कैसे बनना है, बड़ी पॉलिसी कैसे बेचनी है, बड़ा प्रीमियम कैसे लाना है, एलटीपी कैसे करना है, ऐसी बहुत सारी बातें, मतलब मार्केटिंग की बाकी बहुत कुछ सिखा सकते हैं सब लोग, लेकिन एक अच्छा इंसान कैसे बनना है ना, वो अगर जानना है, सीखना है तो इनसे आपको मिलना पड़ेगा।
स्वभाव जो तिला सगळ्यांपेक्षा वेगळं करतो, तर तिच्यामधली ती बेस्ट क्वालिटी आहे. आणि जेवढं मी तिला ओळखते ना, तर ती कोणाबद्दल कधी वाईट नाही बोलत. म्हणजे एखादा माणूस जरी दुसऱ्याबद्दल वाईट बोलत असेल तर ती त्याचे चांगले गुण सांगण्याचा नेहमी प्रयत्न करते. त्याच्यामुळे ते तिचं वेगळेपण आहे. सुप्रिया, तुला लास्ट मंथ आपण ज्या रँकमध्ये होतो, तू, मी आणि कीर्ती सर, तर ते बघून आम्हाला खरंच खूप आनंद झाला की आपण ॲज अ फ्रेंड म्हणून एकत्र असतो, पण कुठेतरी बिझनेसमध्ये पण तू आता आमच्यासोबत आहेस, तर याचा आम्हाला खूप आनंद होतोय. आणि तू अशीच प्रगती करावी, देवाने तुला दीर्घायुष्य द्यावं, ह्या आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा.
मध्ये होतो त्यावेळी कधी तिला फोन केला, ॲज अ कॅप्टन म्हणून ती ती खूप छान कामगिरी केली. प्लस एक मैत्रीण म्हणूनही ती खूप छान आहे. म्हणजे काही अगदी आम्ही काही पर्सनल काही बोलायचं असेल तरी तिच्याशी
कोण बोलला रे?
छान आहे ती एकंदर. म्हणजे एखाद्या स्त्रीला दुसऱ्या स्त्रीचा हेवा वाटतो, पण तिच्याकडे बघून तसं नाही वाटत, आनंद वाटतो तिला बघून, तिला भेटून.
आणि सुप्रिया सर्वांसाठी मॅडम असली किंवा सुप्रिया भोसले असली तरी माझ्यासाठी ती सुपूताई आहे.
अच्छा, सुपूत.
ताईच आणि <clears throat> आतापर्यंत कुठलाही डिसिजन घेताना काही असताना मी सुप्रियाला फोन करतो आणि असं वाटतं की भविष्यात म्हणजे पुढचा जन्म जेव्हा घेतो तेव्हा अशी मोठी ताई मला लाभावी असं मी देवाला प्रार्थना करतो.
तुमच्या सगळ्यांचे आभार की तुमचा म्हणजे बहुमूल्य वेळ देऊन तुम्ही आज माझ्या वाढदिवसाला उपस्थित राहिलात आणि याच्यातूनच तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि म्हणजे आपल्या टीमची जी एकता आहे ती त्याच्यावरून दिसून येते. आणि सगळ्यात अमोल सरांचे आभार की असे SM आपल्याला मिळाले की ज्यामुळे आपली म्हणजे आपण टीम म्हणून की टीमपेक्षा एक फॅमिली म्हणून आहोत. इथे आल्यानंतर मला खूप चांगले मित्र मिळाले, खूप प्रेमळ मैत्रिणी मिळाल्या, खूप म्हणजे इथे माझा भाऊ मिळाला मला, मंगेश मिळाला, त्याच्यानंतर गुरुजी मिळाले मोठ्या भावाच्या रूपात आणि कीर्ती सर मिळाले गुरु म्हणून. तर हे सगळं मिळालेच. आणि प्लस आपण जेव्हा म्हणजे सरांसोबत आपण म्हणजे कुठे टूरला वगैरे बाहेर जातो तेव्हा आपल्या फॅमिली पण आपल्याबरोबर एकमेकांसोबत अटॅच होतात. तर म्हणजे बऱ्याच जणांच्या मिसेस वगैरे सगळ्यांना म्हणजे त्यांच्या फॅमिलीला खूप क्लोजली ओळखतो. तर त्याच्यामुळे खूप छान असं म्हणजे बाहेर किती मोठा साजरा केला वाढदिवस, पण जोपर्यंत इथे होत नाही ना तोपर्यंत ती आज मला खरंच आनंद झाला की मी माझा वाढदिवस तुमच्या सगळ्यांसोबत साजरा करते. आणि thank you very much sir, तुम्ही आम्हाला सगळ्यांना ही अपॉर्च्युनिटी देता त्याच्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. Thank you.
So hi guys, so आज आमच्या Om insurance office मध्ये सुप्रिया मॅडम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे आणि तो खूप चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला आहे. आणि माझ्याबरोबर ती सुप्रिया मॅडम पण आहेत, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आमच्या ऑफिसमध्ये साजरा केला आहे. सो मी त्यांना विचारतो की तुमचं काय मत आहे त्याबद्दल, काय सांगू शकता तुम्ही?
आज माझा वाढदिवस आमच्या Om insurance मध्ये टीम साळुंकेसोबत, म्हणजे आमच्या सर्व टीमसोबत साजरा झाला आणि त्यामुळे मला खूप त्याचा आनंद होतोय. आणि आपल्या कुटुंबातल्या लोकांसोबत जेवढा आपल्याला आनंद होतो तेवढाच आपल्या सहकार्यासोबत सुद्धा जेव्हा वाढदिवस सेलिब्रेट होतो तेव्हा खूप बरं वाटतं. आणि असंच ह्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद नेहमी असू दे आणि नेहमी आमची अशी टीम नंबर 1 असायला पाहिजे, हीच आजच्या दिवशी शुभेच्छा. की त्यांच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.
So मॅडमचा वाढदिवस खूप चांगल्या प्रकारे साजरा झालेला आहे. सो मित्रांनो, मी ब्लॉगला इकडंच एंड करतोय. सो हंबली रिक्वेस्ट आहे, या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Thank you, thank you, thank you.